हाय कर.
नमस्कार, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत सावखेड्याच्या यात्रेला. तर इथे ना खूप स्पेशल असतं. या आधीसुद्धा तुम्ही माझे इथले अनेक ब्लॉग्स बघितलेत. तर आज माझ्या मुलीचा नवस आहे म्हणून आम्ही या ठिकाणी जमलो आहोत आणि इतकं छान वाटतंय. नवीन वर्षातला हा पहिलाच ब्लॉग आहे. नवीन वर्षात सुंदर अशी जळगावची ट्रिप झाली आणि वेगवेगळ्या लोकांना भेटता आलं, माझ्या मामाकडे जाता आलं, यातच खरा आनंद आहे असं मला वाटतं. देवाजवळ केलेला कुठलाच नमस्कार देव कधीच उधार ठेवत नसतो, तो त्याच्या शंभर पटींनी देत असतो आणि फक्त भावना ही श्रद्धा निस्वार्थ अशी ठेवावी लागते. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यात सावखेडा नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावातच भैरवनाथाचं एक सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिरात भैरवनाथाला वरणबट्टी आणि वांग्याची भाजी असा नैवेद्य दिला जातो आणि तो भैरवनाथाला खूप आवडतो. असं म्हणतात की इथे केलेली सगळी इच्छा, मनोकामना भैरवनाथ नक्की पूर्ण करतो. तर सगळ्यात आधी आमच्या श्रेयूचा इथे नवस होता आणि तेव्हाच आम्ही या मंदिरात पहिल्यांदा दर्शन घेतलं. त्यानंतरही दोनदा येणं झालं. अधिराजचा नवस होता आणि आता आहे माझा लेकीचा नवस. देवाजवळ मनापासून हात जोडलेत आणि देवाने इतकं सुंदर असं फळ मला दिलं. खरंच देवाचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत आणि हा आनंद हा माझा लेक झाल्याचाच आहे बरं का.
ढोल ताशांच्या गजरात छानपैकी देवाला नैवेद्य घेऊन वरण बट्टी, वांग्याची भाजी, गट्ट्यांची भाजी, जिलेबी असा सुंदर असा नैवेद्य, छानसं वातावरण, जानेवारीची थंडी, अशा वातावरणात छान नाचत गात आम्ही नवस पूर्ण केला. इथल्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन हे पाचोऱ्याच्या जडे मामींनी केलेलं होतं आणि त्यांची सगळी ओळख असल्यामुळे आम्हाला अगदी आम्ही आयत्या वेळेला तिथे गेलो आणि सगळं नियोजन त्यांनी इतकं छान केलं की त्यांच्यामुळेच कार्यक्रम खूप छान झाला. तर तुम्हीसुद्धा नवसाला पावणाऱ्या भैरवनाथाचं छानसं दर्शन करून घ्या. तर माझ्या माऊच्या हातून छान संकल्प सोडला, छान पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि इतकं छान तर ते छान सगळं झालं की मलाही खूप आनंद झाला.
तर हा नवस जो आहे तो माधुरी वहिनींच्या आईने केलेला होता, म्हणजे पाचोऱ्याच्या मामींनी. तर आम्ही मामांना सगळ्यात आधी रुमाल, टोपी आणि ड्रेस दिला आणि मामींची छान खणा नारळाने ओटी भरली. आपल्या संस्कृतीमध्ये जसं भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला साडी चोळी देऊन ओटी भरली जाते, तर तसं आम्ही त्यांचं छानसं स्वागत केलं. आणि त्यानंतर मग माझी ओटी भरायला सुरुवात झाली. तर ज्या मुलीचा किंवा ज्या बाळाचा मान आहे त्याला कपडे केले जातात, त्या स्त्रीची ओटी भरली जाते. ही अशी भारतीय संस्कृती आहे, प्रथा आहे आणि तिचंच आपण पालन करत असतो. तर सगळ्यात आधी माझी नेहा वहिनींनी ओटी भरून घेतली. तर मला साडी, श्रीजाला ड्रेस आणि सचिनला सुद्धा ड्रेस दिला आणि हा एक सन्मानच असतो एका आईसाठी. त्यानंतर माझ्या मामींनी माझी ओटी भरली. मामाने छानपैकी सचिनला ड्रेस वगैरे दिला, श्रीजाला खूप सुंदर ड्रेस दिला. त्यानंतर श्रीजासाठी पैसे सुद्धा दिले हजार रुपये आणि मामींनी खूप सुंदर साडी घेतली. त्यानंतर माझ्या माहेरच्यांनी माझी ओटी भरली, साक्षी वहिनींनी भरली, आईने भरली आणि माझ्या आईने. त्यानंतर माधुरी वहिनीने इतके सुंदर सुंदर फ्रॉक, साक्षी वहिनीने इतका सुंदर फ्रॉक आणला होता आणि माझ्या आईने तर बारा ड्रेस घेतले श्रीजाला. मला खूप सुंदर साडी घेतली दोघींनीही. त्यानंतर सचिनला पैसे दिले. तर माझ्या दोघी मम्मींनी सचिनला अकराशे अकराशे रुपये दिले की तुला जसं वाटेल तसा ड्रेस घे. त्यानंतर आहेत या राणी वहिनी खेडीचा, तर यांनी इतका सुंदर ड्रेस घेतला. या आतापर्यंतचा मी सांगेन की इतका सुंदर ड्रेस श्रीजाला कुणीच नसेल घेतला, इतका सुंदर ड्रेस घेतलाय, जो आपण परी फ्रॉक म्हणतो तसा. आणि
हा ड्रेस मी श्रीजाला वाढदिवसाला घातलाय, तुम्ही जर तिचे फोटोज बघितले असतील तर. तर खूप सुंदर असा फ्रॉक घेतला त्यांनी. त्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांनी सुद्धा तिला दोन ड्रेस घेतले आणि पाचशे रुपये दिले श्रीजाच्या हातामध्ये. आणि त्यानंतर मग माझे आजी आजोबा त्यांनी सुद्धा साडी, ड्रेस असं सगळ्यांनी आणलं होतं. या माझ्या मावस नणंद आहेत, तर त्या सुद्धा आल्या होत्या. तर मला त्यां खूप आनंद झाला की सासरकडनं कोणीतरी आलंय असं. आणि खूप छान आहे त्यांचा स्वभाव, खूप बोलके आहेत आणि मला असे लोक खूप आवडतात. तर आम्ही त्यांच्या सुद्धा घरी गेलो होतो आणि खूप छान वाटलं. त्यानंतर या आहेत पाचोऱ्याच्या वहिनी. तर या नवीन नवीन वहिनी आहेत आणि इतक्या गोड आहेत ना. तर त्यानंतर हे आहेत माझे दोन भाचे, हे ट्विन्स आहेत आणि इतकी खेळली आहे मी त्यांच्याजवळ. आमचा नवीन वर्षातला पहिला दिवस त्यांच्याच बरोबर गेला आणि खूप आम्ही खूप खेळलो, खूप मज्जा केली. तर लवकुश असं त्यांचं नाव आहे आणि श्रीजाने त्यांच्याबरोबर खूप एन्जॉय केलं. तर सगळे कार्यक्रमाला आले, माझ्या जवळची जेवढी माणसं होती तेवढी सगळी आली. स्पेशली माझी फॅमिली असली ना कार्यक्रम छानच होतो, कारण नियोजन वगैरे बघणं असं काही होत नाही, ते सगळं सांभाळून घेतात. आणि माझ्या दोघी बहिणी, दोघी दादा, तर सगळं सांभाळून घेतात, त्यामुळे मला असं काही टेन्शन राहत नाही.
तर अशा प्रकारे छान असा कार्यक्रम पार पडला आणि कोण कोण आलं मी ते तुम्हाला दाखवलंच. तर माझ्या काकूसुद्धा आल्या होत्या कार्यक्रमाला, त्या भुसावलवरनं आल्या होत्या, काका काकू दोघंही. आणि त्यांनीसुद्धा श्रीजाला छानपैकी ड्रेस आणला, त्यानंतर माझ्यासाठी साडी आणली आणि श्रीजाला सोन्याची अंगठीसुद्धा आणली. तर असं सुंदरसा कार्यक्रम पार पडला आणि इतकं छान वाटलं की श्रीजासाठी पाचोऱ्याच्या मामींनी नवस केला होता आणि ती वर्षाची होण्याच्या आतच ते छान आमच्याकडनं फेटलं गेलं आणि देवाचं दर्शनसुद्धा झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन वर्षाची पहिली ट्रिप सुंदर अशा दर्शनाने झाली, मामा मामींच्या भेटीने झाली. आजोळी जाणं हे एक खूप छान असतं की खूप जुन्या आठवणी असतात. तर असं सगळ्यांचा एकत्र असा छान सोहळाच होऊन जातो आजोळी गेलं की. आणि मी स्वतः जळगावची असल्यामुळे आम्ही तिकडे जेवायला जातो तेव्हा खूप मज्जा करतो. आणि मग जळगावचं वेगळं वेगळं फूड खाणं, वेगवेगळ्या माणसांना भेटणं, जवळची लोकं भेटणं हे आलंच. तर असा नवीन वर्षातला हा पहिला ब्लॉग आहे आणि नवीन वर्षाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. येणारं वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप खूप आनंदाचं, भरभराटीचं जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत आणि माझ्यासारखेच सगळेजण आनंदी राहा, खूप खूप हसत राहा आणि सगळ्यांना भेटत राहा. तर मी सगळ्यांचीच ओळख करून दिली आणि कोणाची नसेल करून दिली तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की ओळख करून देईल. आणि तर अशा पद्धतीने छानसा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि वरणबट्टीचं जेवण झालेलं आहे. तर आता वरणबट्टीचं जेवण झाल्यावर साधारणतः खानदेशी लोक झोपतात, तर त्यामुळे मलाही खूप झोप येते. तर भेटूया पुढच्या नवीन अजून इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान छान काळजी घ्या, हसत राहा आणि नवनवीन लोकांना भेटत राहा. आणि हो, आयुष्यात एकदा तरी या सावखेड्याच्या भैरवनाथाच्या मंदिरात नक्की जाऊन या. भेटूयात पुढच्या अजून इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.